आणि भ. बुद्ध यांची पूजा करण्यात आली. गाथापठण ललिता खंडेलोटे, जिजाबाई गाडेकर आणि अनिता सतदे यांनी केले तर स्वागत गीत सिद्धांत रामटेके यांनी सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी त्रिरत्न बौद्ध महासंघ, महाविहार परिवार आणि माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार समिती यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संघाचे चेअरमन पद्मगर्भ यांनी केले. प्रबोधरत्न यांचा परिचय धम्मचारी अभयसेन यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राचार्य सुरेश हुले, धम्मचारी प्रज्ञारक्षित यांनी केले तर आभार पत्रकार सिद्धार्थ लोखंडे यांनी
ते सांगतात. मग हे सांगत असताना नेमकं मग या धर्माचं प्रयोजन काय ते सांगताना बाबासाहेब म्हणतात की हे जग धम्म राज्य बनवणे हे धम्माचं काय प्रयोजन आहे, उद्देश काय असणार आहे धर्माचा, तर हे जग जे आहे हे धम्म राज्य बनवणे हे आहे. म्हणजे त्यांची ही जी संकल्पना होती, धम्मराज्य संकल्पना होती, ती अशी होती की दुःख निराकरणासाठी प्रत्येक माणसाने दुसऱ्या प्रत्येक माणसाशी धम्मानेच वागले पाहिजे. जेव्हा आपण ग्रंथ भगवान बुद्ध त्यांचा धम्म हा जो ग्रंथ वाचतो तर बघतो आपण त्यात एक ओळ आहे की माणसाने माणसाशी उचित व्यवहार केला पाहिजे. अगदी तेच या ठिकाणी बाबासाहेबांना अभिप्रेत आहे. म्हणजे तेव्हाच बाबासाहेब म्हणतात की अशा व्यवहारानेच इहलोकी धम्मराज्य स्थापन होईल. आणि